हे बघा पळत आहेत. एका माकडाने माझ्या पुढ्यातून उडी मारलेली. साधारण 1 इंच एवढं कापलं आहे, जास्त आतमध्ये खोल घाव नाही आहे. तो रक्त पण जास्त वाहलं नाही, कारण कापल्याबरोबरच लगेच मी हात त्याच्यावर पकडला. तर हॅलो आणि नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर थंबनेल बघून बऱ्याच वर्षी तुम्हाला व्हिडिओमध्ये काय होणार आहे ते कळलंच असेल आणि काय झालं आहे ते पण कळलं असेल. आणि बरेच दिवस म्हणजे आता कसं होतं आहे की ब्लॉग भरपूर वेळाने येतो आहे की व्लॉगमध्ये गॅप भरपूर पडते, 4-5 दिवसांनी एक ब्लॉग वगैरे असं होतं आहे. कारण कसं होतं आहे, पाऊस भरपूर पडतो आहे आणि त्याच्यामुळे मोबाईल काढायला भेटत नाही. आणि त्यातमध्ये एक कारण असं आहे की मी पायावर कोयता मारून घेतला. बघा असं जखम दाखवू शकत नाही तुम्हाला, असं मुद्दाम कोयता मारला नाही. काजूच्या बागेत साफसफाई करताना जेव्हा आपण खाली जेव्हा कोयता मारतो तेव्हा ते एका जोरात फिरवला कोयता आणि तो एका झाडावर बसून रिटर्न माझ्याकडे आला आणि बसला पायावरती. साधारण 1 इंच एवढं कापलं आहे, जास्त आतमध्ये खोल घाव नाही आहे. तो रक्त पण जास्त वाहलं नाही, कारण कापल्याबरोबरच लगेच मी हात त्याच्यावर पकडला आणि त्याच्यामुळे वाहलं नाही. आणि आपण जी रानमोडी म्हणतो ते आपण त्याच्यावर लावले. दुसऱ्या दिवशी मी गेलो डॉक्टरकडे, कारण आज त्याच दिवशी पाऊस लागत होता भरपूर, त्याच्यामुळे नाही गेलो. तर आता ठीक आहे, काय प्रॉब्लेम नाही आहे. तर थंबनेलवरून तुम्हाला अजून एक गोष्ट कळली असेल की आज आपण बनवणार आहोत झावळीची झाडू. येस, झावळीची झाडू. तर आता मी ती झावळी शोधण्यासाठी आलो आहे आणि आता मला त्याची झावळीची हिर काढायची आहे. हिर म्हणजे त्याच्या काड्या असतात ते, आणि ती झावळीला तासून वगैरे आपण त्याचे काड्या काढतो आणि त्याची आपण एक झाडू बनवतो. आणि कोकणात सर्व झावळीचे झाडू आपण घरात वापरतो. तर असा काहीसा आहे आजचा प्लॅन. आणि पावसात शक्यतो मी भिजत नाही, कारण आता जखम डॉक्टरने बोलले की जखम पावसात जास्त भिजवू नको. आणि वरती बँडेड वगैरे लावलं आहे, त्यामुळे सध्या तरी कसा काय प्रॉब्लेम नाही आहे. पाऊस नाही म्हणून आता मी बाहेर पडलो आहे. तर आता झावळ्या वगैरे आपल्याला शोधायचे आणि बागात आपल्याला माकड पण भरपूर आले, तुम्हाला दाखवतो आहे बघा. हे बघा पळत आहेत. एका माकडाने माझ्या पुढ्यातून उडी मारलेली. थोडा थोडा पाऊस पडायला सुरुवात झाली, आपल्याला आता घरी जायला पाहिजे, कारण मी रेनकोट आणला नाही आणि मोबाईल पण आहे हातात, त्याला काय प्लॅस्टिकचं कवर वगैरे काय नाही, भिजला तर पुन्हा प्रॉब्लेम आहे, पाणी वगैरे जाईल, त्याच्यामुळे आपल्याला जायला पाहिजे. आणि पाऊस वाढायला लागला आहे आणि ह्या पायावर मी जास्त जोर देऊ शकत नाही, कारण आज जखम झाली, पुन्हा जर जखम काय कुठून जरी असं हे झालं, बेग जरी पडली तर पुन्हा त्याच्यातून रक्त येऊ शकतं. त्याच्यामुळे आता घरी जायला पाहिजे. ब्लॉग मी कंटिन्यू ठेवणार आहे. पाऊस गेल्यानंतर पुन्हा आपल्याला जावं लागणार बागात. जावळी तर आपल्याला नाही भेटली, जेवढ्या सगळ्या सडक्या झावळ्या आहेत म्हणजे परफेक्ट अशी नाही आहे. तर आपण फिरणार आहोत, नंतर फिरायला जाणार आहोत जावळी वगैरे शोधायला, बघूया. तर काल पाऊस लागत होता, त्याच्यामुळे व्हिडिओ करायला नाही भेटला, कारण तुम्हाला मागे 2-3दा मी सांगितलं असेल, समजा पाऊस जर लागला, मोबाईल भिजला तर पुन्हा प्रॉब्लेम होईल, त्याच्यामुळे उगाच मी रिस्क घेत नाही. डोळ्यात पाणी गेलं. पाणी आता ठीकठाक आहे पहिल्यापेक्षा, कारण काल पाणी गढूळ आलेलं. एक पाणी सोडूया आतमध्ये. अच्छा बघा, हे असं ना आम्ही पाटाचं पाणी यूज करतो टाकी भरायला. अशी टाकी आहे आणि टाकीमध्ये असं बांधणं आहे, जुने कपडे वगैरे सगळं असं. आपण पहिल्या काळात आपण हे करायचो, केळीची जी सोपं असतात ती यूज करायचो. सो अशा प्रकारे आम्ही थोडंसं गढूळ पाणी जाईल, पण एवढा काही इश्यू नाही आहे, कारण ते आम्ही पिण्यासाठी वापरत नाही आहोत. आपण काहीतरी घरात हे करण्यासाठी, धुण्यासाठी वगैरे असं वापर करतो. आता कसं थोडंसं गढूळ पाणी जाईल, पण ते कसं होणार की खाली बसणार आणि वरती नितळ पाणी राहणार, त्याच्यामुळे एवढा काही इश्यू नाही आहे या गढूळ पाण्याचा. ठीक आहे, चला आपण आपली झावळी सोडायला जाऊया. तर काल काय झावळ्या का आपल्याला भेटल्या नाही, कारण एवढ्या बघितलेल्या सगळ्या अशा सडक्या जावळ्या होत्या. झाडू बनवायची तर सगळी चांगली अशी झावळी पाहिजे, कारण कसं कसली पण झावळी घेतली सडलेली वगैरे तर त्याचे हिर आपल्याला टिकत नाहीत, नंतर मग ती कमजोर अशी झाडू बनते त्याची, मग लगेच तुटतात त्याचे हिर वगैरे. तर ठीक आहे, कोकणात हिराची वाढवण म्हणतात. प्रिपरेशन करून आलो, कोयता पण घेऊन आलो. ओके, चांगले चांगले तिकडे चांगले पडलेत, बघा दाखवतो. ही सावळी चांगली आहे, सडलेली नाही आहे. ही परवा वगैरे असे काहीतरी पडले असेल. आणि सडलेली म्हणजे कशी, तर अशा प्रकारे ह्या अशा सडलेल्या आहेत आणि ह्यांचे हे टिकत नाहीत. ज्यांचे हिर असतात ते कमकुवत होतात, हिर पण सडतात. आणि ही पण चांगली आहे त्यातल्या त्यात हिरवी जावळी. तर आता मी जावळ्या काय घरी घेऊन जाणार नाही हिर काढायला, आता इथेच आपण हिर काढणार आहोत त्यांचे, आणि नंतर मग ते हिर घेऊन घरी जाणार आहोत. आणि नंतर आपल्याला ते हिर तासायचे आहेत. आणि ह्याच व्हिडिओमध्ये झाडू बनेल की नाही माहीत नाही, कारण कसं माहिती आहे, ते हिर मी काढून ठेवले पण लगेचच्या लगेच बनवू शकत नाही, मध्ये कामं पण असतात, त्याच्यामुळे आधी फक्त मी हिर काढून ठेवणार, नंतर मग जेव्हा बनवायची तेव्हा बनवतील. ठीक आहे, तर मला बनवता नाहीत, पप्पा बनवतात हिराची वाढवण. तर ठीक आहे, ते एक तर काम आपण करून ठेवू शकतो. तर चला तर मग ते हिर काढायचं काम आपण करून घेऊया पहिलं. बघा, ही जावळी त्यातल्या तर चांगली आहे, हिरवट कलरची अशी, आणि टिकाऊ पण येणार. ठीक आहे, तर आता आपण याची हिर काढून घेऊया. ही बघा, ही जावळी त्यातल्या तर चांगली आहे, हिरवट कलरची अशी आहे, आणि झाडू वगैरे बनवायला गेली तर चांगली टिकेल त्याची झाडू. ठीक आहे, तर आता आपण याची हिर काढून घेऊया.
तर एक ट्रायपॉड विसरलेलो, ते घ्यायला आलेलो. आणि हे बघा, इकडे सगळं गढूळ पाणी निघून गेलेलं आहे. आता क्लिअर पाणी भरते आतमध्ये. ठीक आहे, त्याला आपण असं सोडूया, भरेल ऑटोमॅटिक. तर जास्त छेडायची गरज नाही. आपण पाटात उचललो तर पुन्हा कसं होतं की अजून घाण होते, त्याच्यामुळे तिकडे सध्या नाही गेलेलंच बरं. फक्त कसं पाऊस जेव्हा येतो तेव्हा आपल्याला पाट बंद करून ठेवावं लागेल. पावसाचा काही नेम नाही, कधी पण लागू शकतो. हे बघा, पूर्ण ढग आलेत पावसाचे इकडे. थोडं थोडं चालू पण झाले पाऊस. हे बघा, तुम्हाला दिसत असेल, झाला सुरू पाऊस. आता प्रॉब्लेम होईल, बघूया. तेवढा काय प्रॉब्लेम येणार नाही. अरे, इकडे पाय ठेवायला नको, इकडे सुळसुळीत झालं आहे सगळं, पाय लगेच सरकू शकतो. तर वाटलेलं आज बरंचसं काम करायला भेटणार आहे, पण कसं झालं की पाऊस आता जायचं नाव घेत नाही. बघा, आता आपली बरीचशी कामं मे बी ऑफ कॅमेराच होतील. आता कॅमेऱ्यावर जास्त आपण दाखवायला नाही भेटणार आपल्याला शक्यतो. बघूया, जर जमलं तर ट्राय करेन, कारण कसं पाऊस लागतो आणि आपल्याला काम पण करणं महत्त्वाचं आहे, म्हणजे झालं पाहिजे ते. तर पाऊस बऱ्यापैकी गेला आहे आणि आता मी चाललो आहे वरती. बघूया आता, शक्यतो पाऊस येणार नाही. फक्त काय प्रॉब्लेम आहे की झाडावरून जे पडणारे थेंब आहेत त्यांना फक्त सांभाळायला पाहिजे आपल्याला. मोबाईल भिजता कामा नये याची आपल्याला दक्षता घ्यायला पाहिजे. तर ठीक आहे, जाऊया आणि जेवढं मी तुम्हाला दाखवू शकतो तेवढं दाखवण्याचा प्रयत्न करेन, कारण पावसाची काही गॅरंटी नाही, कधी पण येऊ शकतो. तर सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला जी आपण झावळी शोधून ठेवली त्याच्या झावळ्या आपल्याला काढायच्या. दोन जावळे आपल्याला भेटलेले आहेत, ही एक आणि ही एक. ही आपण आधी शोधलेली आणि तुम्हाला आता प्रोसेस दाखवणार की आम्ही हिर कसे काढतो यांचे. तर चलो सुरू करते हे.
तर मित्रांनो, आता या दोन्ही झावळ्यांचं आपल्याला हिर काढून झालेले आहेत आणि दोन्ही झावळ्यांचे मिळून आपल्याला एवढे हिर मिळालेले आहेत. तर आता तुम्ही या हिरांना झावळीच्या ज्या हिर काढलेत त्यांना तुम्ही या दोऱ्या बघत असाल, एवढ्या दोऱ्या कशाला ठेवल्यात मी, तर झाडू बनवण्यासाठी या दोऱ्यांचा उपयोग होतो. त्या विणाव्या लागतात. तर त्या लांब येण्यासाठी मगाशी तुम्ही व्हिडिओमध्ये बघितलंच असेल की मी त्या झावळीला ठेचत होतो. तर या दोऱ्या लांब येण्यासाठी आपण याला झावळीला ठेचावं लागतं, तर मग अशा दोऱ्या निघतात. नाही ठेचलं तरी पण काय प्रॉब्लेम नाही, पण कशा नाही ठेचलं तर अशा दोऱ्या निघतात. हे काही ठेचायचं राहिले होतं त्याच्यामुळे थोड्याशा दोऱ्या छोट्या आल्यात आणि व्यवस्थित ठेचलं गेलं त्याच्यामुळे अशा दोऱ्या मोठ्या आल्यात. तर हे आपल्याला खूप उपयोगाला येईल. आणि एवढे हिर आपल्याला काय तसे साधारण कमीच पडतील तसं बघायला गेलं तर, म्हणून आपल्याला अजून एक झावळीचे हिर काढावे लागतील, त्यानंतर आपलं काम डन होईल. तर इकडे एक झावळी पडलेली आहे आणि ही पण चांगल्या कंडिशनमध्ये आहे, तर ह्याचे पण आपण हिर काढून घेणार आहोत. तर याचे पण हिर काढून झाले, एका बाजूचे आपल्याला भेटले चांगले चांगले आणि दुसरी बाजू थोडी सडलेली आहे, ती आपल्याला एवढा काय उपयोग नाही त्याचा. तर ठीक आहे, आता टोटल आपल्याला एवढे हिर भेटलेत आणि हे इनफ आहेत एक झाडू बनण्यासाठी. तर बघा हिरके आणून ठेवले आपले जावळीचे. मित्रांनो, आता आपल्याला जेवढे हिराची वाढ बनवण्यासाठी हिर लागणार आहे ते आम्ही काढून ठेवलेत, मी आता तेवढे घराकडे ठेवलेत. तर आता आपण सध्या ती बनवू शकत नाही, कारण आता सध्या आमच्या काजूच्या बागातीचं साफसफाई चालू आहे, त्यामुळे सध्या कसं त्याला पूर्ण प्रोसेस करावी लागते, ते तासावे लागतात, त्याच्यामुळे सध्या ते शक्य नाही. तर तुम्हाला हिराच्या वाढवणीचा सेपरेट व्हिडिओ येईल तुम्हाला. तर वेळ झाली आता इथेच हा व्हिडिओ एंड करण्याची. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून असेच व्हिडिओ तुम्हाला रेग्युलर बघायला मिळतील. भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.